नमस्कार मित्रांनो, All Rounder Gadade Sir या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतो आजच्या या काळामध्ये जीवनशैली बदलल्यामुळे किंवा काही गोष्टींमुळे आपल्याला दम लागणे किंवा दमा हा बऱ्याचशा रुग्णांना झालेला असतो. अनेक प्रकारची औषधं केलेली असतात, करत असतात आणि त्याच्यामधून औषधं नि करू नका असा म्हणण्याचा उद्देश नाही आहे, परंतु त्याचे साईड इफेक्ट मित्रांनो भरपूर होतात. कुठलेही मेडिसिन घेऊ नका असा मी तुम्हाला विरोध करणार नाही आहे, परंतु निसर्गाने आपल्याला इतक्या आपली काळजी घेतलेली आहे मित्रांनो, पण आपल्याला ती माहीत नसल्यामुळं आपण त्या गोष्टी करत नाही आहे. तर आज आपण दम्यासाठी निसर्गाने दिलेली जी देणगी आहे किंवा निसर्गाने दिलेलं जे औषध आहे जे आपल्याला माहीत नाही आहे त्याच्याविषयी आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मी या ठिकाणी उभा आहे पहा, ही रुई म्हणतात, मंदार रुई म्हणतात ह्याला. आणि ह्या मंदार रुईचे खूप औषधी उपयोग आहेत. आपण जसे त्याचे उपयोग करू तसे त्याचे जास्त फायदे होणार आहेत प्र आजार अनेक आजारांसाठी. तर ही मंदार रुई आहे पहा, ह्याला पांढरी फुलं असतात आणि पांढऱ्या त्याचं ओळखायचं कसं, तर मंदार रुईची जी पानं असतात मित्रांनो, ती पानं ही जाड आणि मोठी असतात. तर ह्या मंदार रुईच्या ही जी फुलं आहेत ही वाळल्यानंतर खाली पडतात आणि खाली पडल्यानंतर ती वाळलेली फुलं गोळा करून घ्या आणि त्याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. त्याचबरोबर त्याला दुसरा सपोर्ट म्हणून जे औषध आहे ते गावरान गाईचं तूप हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टीचा जर उपयोग आपण केलाच तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होईल. तर तो उपयोग कसा करायचा तर ते तुम्हाला मी सांगतो. साधारणतः सकाळी सकाळी एक चमचा पावडर त्या रुईच्या पाव पा ह्याची फुलाची घ्यायची, त्याच्यामध्ये गावरान गाईचं तूप एक चमचा मिक्स करायचं आणि चांगली पेस्ट करायची, चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि मिक्स झाल्यानंतर आपण जसं हे लोणचं हे चाटतो तसं ते चाटायचं. याचा फायदा तुम्हाला सांगतो निश्चितच होईल. आणि त्याचबरोबर जर आपण हीच पावडर जर आपण दुधामधून घेतली मित्रांनो तर ती मुतखड्याला सुद्धा चालते. तर आपण जेवढा ह्याचा उपयोग करून घ्याल तो आपल्याला निश्चित फायदेशीर आहे. म्हणून माझी एक विनंती आहे, इतर औषधं करण्याबरोबरच आपण हा ज्याला जीर्ण झालेला रुग्ण असेल किंवा ज्याला जास्त त्रास होत असेल अशा रुग्णांनी ह्याचा निश्चित उपयोग करावा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्याच्यामधला एक अचानक जर काही त्रास झाला कुठं प्रवासामध्ये तर काय करायचं हे तुम्हाला मी अजून ह्याच्यामध्ये सांगतो. तर जर अचानक कधी त्रास झाला आणि दम लागला तर मित्रांनो या ठिकाणी पहा, हे जे आहे या ठिकाणी हा प्रेशर पॉईंट आहे. हा प्रेशर पॉईंट असा दाबायचा मित्रांनो. हा प्रेशर पॉईंट जोपर्यंत आपल्याला एक दोन मिनटं असेल, तीन मिनटं असेल, फक्त जागेवरती प्रेस करायचा किंवा असा फिरवायचा. शक्यतो जागेवरती प्रेसच करा. आणि आपल्या छातीचे जे नेपल्स असतात त्याच्या सेंटरला हा एक पॉईंट आहे मित्रांनो. हा पण पॉईंट जर आपण दिवसातून दोन तीन वेळा दाबला तर निश्चित आपल्याला फायदा तर होईलच, पण औषधं तुमची ॲटोमॅटिक कमी होऊन त्याचा परिणाम असा होईल की तुम्हाला विदाऊट औषध ह्या दोन गोष्टी, हे एक आणि हे जर आपण केलं तर निश्चित तुम्हाला सांगतो ह्याचा फायदा होईल. माझा व्हिडिओ जर आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.